आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता असलेला देश, त्यात स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांची हमी देते.
कुलकर्णी सरांच्या रेफरन्सनं कोण कोण आले? हा, तुम्ही पुढे बसा, बाकीचे पाठीमागे बसा.
ही समता,
तुमची चहा पाणी सोय केलेली आहे. आणि बाकीचे तिकडे जार ठेवलाय, तिकडे जारचं पाणी प्यायचं हा?
ही बंधुता.
आणि हे बघा, तुम्हा सर्वांना सूचना, तुमचं जर कंपनीमध्ये सिलेक्शन झालं तर तुम्हाला एक वर्षभर काम सोडता येणार नाही, पगारवाढ मिळणार नाही आणि मंगळवार शनिवार सुट्टी मिळणार नाही.
आणि हे आपलं स्वातंत्र्य.
देशाबद्दल प्रश्न विचारणं, ते मांडणं, बोलणं आणि आवाज उठवणं हे म्हणजे खरी देशभक्ती.
तुम्ही दोघांनी थांबायचे, बाकीच्यांनी घरी जायला सांगितले.
असं कसं?
ए शाने, शानपणा करू नकोस. वॉचमॅनला बोलवीन, सगळ्यांना बाहेर टाकलीन.
नाही निघत, जा.
चल अरे.
ए चल, तू कोण रे बाहेर काढणार मला?
ए ए ती बाहेर चाल.
साहेबांनी मला बाहेर काढायला सांगितलंय.
ए बाहेर.
सगळ्यात जास्त त्रास जर प्रजेलाच होत असेल तर मग ह्यो देश प्रजासत्ताक आहे असं आपण कसं म्हणायचं?
भयानक आहेस बाबा तू. तुला असलं कोण शिकवतं रे?